नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मोफत प्रशिक्षण या अंतर्गत चार वेगवेगळ्या संस्थांनी विद्यार्थ्यांकडून CET साठी फॉर्म मागवलेले आहेत. अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म फिल केलेले नाही आहेत. उद्या म्हणजे 10 जुलै ही तुमची शेवटची फॉर्म भरण्याची तारीख आहे. हा व्हिडिओ मला बनवण्याचा मेन उद्देश असा आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांनी अजून फॉर्म भरलेला नाही. जेवढे ऍप्लिकेशन एक्सपेक्टेड होते तेवढे ऍप्लिकेशन्स अजून सबमिट झालेले नाहीत. तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्हमध्ये असे कोणी विद्यार्थी असतील जे बँक एक्झामची तयारी करतायत, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, त्यांनी या चारही संस्थेमध्ये, जसं मराठा आणि कुणबीसाठी आहे सारथी, SC साठी आहे बार्टी, ST साठी आहे TRTI आणि OBC साठी आहे विद्यार्थी मित्रांनो महाज्योती. तर या चारही वेगवेगळ्या संस्थांमध्ये फॉर्म फिल करायला सांगा. सर, फॉर्म फिल केल्यानंतर CET होईल. बरेच असे विद्यार्थी आहेत, सर CET मध्ये SELECTION होण्याचे चान्सेस किती आहेत? तर तुम्हाला खरं सांगतोय, विश्वास ठेवा, फॉर्म फिल केल्यानंतर SELECTION होण्याचे चान्सेस हे खूप जास्त आहेत. या मागचं रिझन, बरेच विद्यार्थी मल्टिपल ठिकाणी फॉर्म भरतायत, म्हणजे बँकिंगसाठी सुद्धा भरतायत, पोलीस भरतीसाठी सुद्धा भरतायत, इंजिनिअरिंगचे असतील तर टेक्निकलसाठी भरतायत आणि MPSC साठी सुद्धा भरतायत. मग जिथे त्यांना स्कॉलरशिप जास्त मिळण्याची शक्यता आहे, विद्यार्थी त्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त प्रिफर करतील. आणि इथे जर बघितलं तर मग बँकिंग सेक्टरमध्ये असलेले जे फॉर्म्स आहे याची संख्या कमी होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे मनामध्ये हा न्यूनगंड ठेवू नका की सर माझं SELECTION होईल का, मी CET दिल्यानंतर पास होईल का, तर ते होण्याची शक्यता वाढलेली आहे. इथे असं रेस्ट्रिक्शन नव्हतं की एका विद्यार्थ्यांनी फक्त एकच फॉर्म भरावा, त्यामुळे एका विद्यार्थ्यांनी मल्टिपल फॉर्म भरलेले आहेत. यामुळे इथे ऍप्लिकेशन आपल्या बँकिंग सेक्टरमध्ये कमी येण्याची शक्यता आहे किंवा विद्यार्थी बँकिंग सेक्टरमध्ये प्रेफरन्स देण्याची शक्यता कमी असेल जे जुने आहेत. आता हा रिअल फॅक्ट मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे मित्रांनो. लवकरात लवकर सर्वांनी अजूनही फॉर्म भरले नसतील, लवकर लवकर भरा, उद्या लास्ट डेट आहे. आणि जर तुम्हाला काही डाऊट आले असतील, डिस्क्रिप्शन मध्ये आपला एक गुगल फॉर्म दिलेला आहे, तो एक फॉर्म भरायचा आहे. काही अडचण आली तर तुम्ही आम्हाला दिलेला कॉन्टॅक्ट आम्ही तुम्हाला जो प्रोव्हाइड केला आहे त्या थ्रू तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. कोणताही मायन्यूट डाऊट असेल किंवा कितीही मोठा डाऊट असेल, विचारायला लाजायचं नाही, डिरेक्टली तुम्ही कॉल करू शकतात. ही संधी सोडू नका. इथं थांबतोय, धन्यवाद.